डॉक्टर श्याम गिल्डा यांची खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. आजच्या समारंभात अध्यक्ष म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. सचिव डॉक्टर आदेश भोसले, खजिनदार डॉक्टर सिद्धेश चिखले, कायदेविषयक सल्लागार doctor Vilayat Mukadam, director of board doctor Nilesh Bhosale आणि doctor Tushar More, core committee member doctor Deepak More, doctor Pravin Rathod, doctor Archana Swami, doctor Paresh Malangaonkar यांची नियुक्ती झाली. या सोहळ्यासाठी Ruby Welfare Services Private Limited यांचे central manager Prakash Mhatre, marketing head Rakesh Girme, human रिसोर्सच्या प्रियंका मॅडम उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे रुबी वेलफेअरचे डॉक्टर स्वप्नील शिंगणे यांनी के जी पी एच्या कामाची प्रशंसा केली व शुभेच्छा देखील दिल्या. मावळते अध्यक्ष डॉक्टर अजित भोसले यांच्या भरीव कार्याची दखल घेतली आणि नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नूतन अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा यांनी संघटनेची बांधणी अधिक मजबूत करण्याचं तसेच समाजोपयोगी आरोग्यविषयक तसेच इतर कार्यक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला आहे. यावेळेला सूत्रसंचालन डॉक्टर अखिल पवार, डॉक्टर सुक्षम सारंग यांनी उत्कृष्टपणे पार पडले. के जी पी या संस्थेचे आयुष डॉक्टर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सचिव डॉक्टर आदेश भोसले यांनी सर्वांचे आभार मानले.